तर आज इथं तुम्ही करिअर मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी जमलेला आहात. करिअर मार्गदर्शन 10वी नंतर करायचं काय हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो, प्रत्येकाच्या डोक्यात असतो. आता करिअर हा शब्द लिहिण्यापासून आमचा जरासा वाद चालला होता मगापासून. म्हणजे फळ्यावर करिअर, करिअर मधला य लिहायचा का अ लिहायचा, तो य असू दे किंवा अ असू दे. म्हणजे हिंदीत पठाण सरांचं म्हणणं होतं की करिअर म्हणतात हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये करिअर म्हणतात. करिअर किंवा करिअर हा ऍक्च्युली इंग्लिश शब्द आहे. करिअर, करिअर म्हणजे तुम्ही काय म्हणून घेता? करिअर म्हणजे तुमच्या मते काय? आपण मी एकटाच बोलण्यापेक्षा आपण संवाद करूया, काय वाटतं? वेदांत, दत्ता, करिअर म्हणजे काय? करिअर म्हणजे सक्सेस, करिअर म्हणजे कुठेतरी स्टेबिलिटी, कुठेतरी आपल्याला काहीतरी मिळवणं, बरोबर आहे? आता माझं सांगाल तर मी माझ्या विषयापुरतं बोलेन, ड्रॉइंग आणि पेंटिंग या माझ्या सब्जेक्ट पुरतं बोलेन. आज इथं चित्रकलेचे बरेचसे विद्यार्थी आहेत, वेदांत आहे, दत्ता, तू इंटरमिजिएट कशी काय दिली नाहीस? सरांनी विचारलं तेव्हा उभा राहिला नाही, एलिमेंटरी दिलीस फक्त,
दिली इंटरमिजिएटची बी दिली.
तू बोटवर नाही केलंस तू मगाशी. खुशी, आता बरेच जण आहेत, तू आहेस आहे की नाही? इंटरमिजिएट एलिमेंटरी वाले बरेच जण आहेत. एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटचा जो काही फायदा आहे तो तुमच्या समोर उभा आहे. म्हणजे इंटरमिजिएट मी 10वीपर्यंत देऊ शकलो नव्हतो. म्हणजे इंग्लिश स्कूलमध्ये मी असताना इंटरमिजिएट चेहरे बघून बसवले जायची मुलं, म्हणजे ज्यांना चित्रकला नाहीये पण त्यांच्याकडे चित्रकलेचं साहित्य आहे तरी सुद्धा त्यांना बसवलं जायचं. आणि मी बऱ्याचदा चित्रकला चांगली असून मी चित्र दाखवायला गेलो तरी मला सांगायचे की पुढच्या वर्षी बस. ते पुढचं वर्ष कधीच आलं नाही. 10वीपर्यंत मला चित्रकलेच्या कोणत्याही स्पर्धेला किंवा परीक्षेला बसता आलं नाही. आणि आज मी तुमच्या पुढे एक चित्रकला शिक्षक म्हणून उभा आहे. तर हे जे मिळवले ते इंटरमिजिएटमुळे आहे. ऍक्च्युली 10वी नंतर करायचं काय हा अनेक जणांच्या डोक्यात असतो संभ्रम. तुमच्याही डोक्यात असेल की मी काय करू, मी हे करू का मी ते करू. इंजिनिअरिंग, डॉक्टरी, बरेच जण. आता मी 10वीच्या वर्गात मग परवा सुपरविजन करत होतो तर तिथं बघितलं की मला आर्मीचं खूप फॅड आहे मुलांमध्ये, ते जास्त प्रकार आहे की मला पोलीस भरती व्हायचंय किंवा मग आर्मीत जायचंय. हा एक प्रकार जास्त आहे आपल्या भागातल्या मुलांमध्ये. मग करायचंय का तर एक थोडंसं कसं असतं की तरुण रक्त असतं आणि वाटत असतं की काहीतरी करून दाखवावं. मग करायचं तर दाखवायचं कुठं, तर मग आर्मीमध्ये दाखवायचं किंवा पोलिसात जाऊन दाखवायचं, हा एक प्रकार जास्त असतो. मग त्यावेळेला तुमच्या डोक्यात डॉक्टर किंवा इंजिनियर हा पण येत नाही, तुमच्या डोक्यात येतं की आर्मीमध्ये जायचं. बऱ्याच जणांनी लिहून ठेवलेलं आहे 10वीच्या त्या बेंचवर लिहून ठेवलेलं आहे की मी आर्मी बनणार, नावं लिहिलेली आहे. तर हा जो प्रकार आहे तो हा काही जणांच्या डोक्यात आज ऑलरेडी असतो, काही जणांच्या नंतर बनत जातो.
साहेबांनी एकदा सांगितलं होतं तेव्हा गमतीनं त्यांनी सांगता सांगता सांगितलं होतं की मला काय बनायचं तर मला केळी विकायची होती म्हणून, त्यांनी ती गंमत केली होती. असतात असे डोक्यामध्ये विचार असतात. आता मला वाटायचं आमच्या वेळेला त्यावेळेला पाटील आणि कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट म्हणून खूप प्रसिद्ध होतं. त्यावेळेला हा प्रकार होता की TV, VCR, tape recorder यांची दुरुस्ती. ते VCR म्हणून नवीन प्रकार निघाला होता त्यावेळेला. आता जसं CD player असतं तसं VCR. मग TV दुरुस्त करायचा, टेप रेकॉर्डर दुरुस्त करायचा, त्याची दुकानं उघडायची, हा प्रकार होता. त्यामुळे 10वी नंतर त्याकडे जाणारा ओढा जास्त होता. म्हणजे एक तर ITIला जायचं, नाहीतर मग त्या टेक्निकल इन्स्टिट्यूट्सना भाग हे घ्यायचं. आता माझ्यासोबत जाऊन फॉर्म भरलेला, ऍडमिशन घेतलेला एक विद्यार्थी माझ्यासोबत, माझा मित्र दहावीतला, तो अजून सुद्धा गॅलेक्सी नावाचं एक दुकान चालवतो ST स्टँडच्या समोर, अजूनही टेप रेकॉर्डर, TV दुरुस्ती करतो. तर हे जे आहे ते कसं असतं की काही जणांचं आधीपासून असतं, डोक्यामध्ये असतं तुमच्या, आणि काही जणांचं कसं असतं की कन्फ्युजन असतं की मी काय करायचं मला समजतच नसतं. अनेक संधी येत असतात आणि त्यासाठी म्हणून शासनानं काही वर्षापूर्वी एक कल चाचणी नावाचा प्रकार सुरू केला होता, तुम्हाला माहित असेल. मग कल चाचणीमध्ये काय असायचं की तुमच्या काही तुम्हाला प्रश्न विचारले जायचे, मला वाटतं 21 प्रश्न विचारले जायचे आणि त्या प्रश्नांची तुम्ही जशी उत्तर द्याल त्यावरून तुमचा कल नेमका कुठल्या विषयाकडे, म्हणजे सायन्सकडे आहे, कलेकडे आहे, कॉमर्सकडे आहे, कुठल्याकडे आहे, ते त्यावरून निश्चित केलं जायचं आणि तुम्ही त्या बाजूला जायचा. तर सगळ्यात आधीच म्हणजे मला अभिमानाची गोष्ट वाटते मी कलाकार म्हणून की पहिल्या वर्षी जेव्हा ती चाचणी घेतली गेली तेव्हा सर्वाधिक मार्किंग जे होतं ते ललित कलेला होतं. तर ललित कला म्हणजे काय, तर चित्रपट, चित्रशिल्प, गायन, वादन, ते जे काय नाट्य, त्या ज्या काही कला आहेत या सगळ्या कलेच्या बाबतीतले प्रश्न होते ते जास्त लोकांना आवडत होते. म्हणजे प्रत्येकाला कला आवडते, तो कॉमर्समध्ये असू दे, तो सायन्समध्ये असू दे. अनेक डॉक्टर्स अभिनेते आहेत, अनेक बँकर्स अभिनेते आहेत, बरोबर आहे, अभिनय करतात, चित्रकार आहेत, म्हणून त्यांनी ते करिअरचं माध्यम नाही बनवलं. म्हणजे प्रत्येकाने चित्र येतं म्हणून मी चित्रकारच बनेन आणि त्यातच करिअर करेन असंही नाही बनवलं. म्हणजे वेदांतला चांगलं चित्रकला जमते म्हणून वेदांत चित्रकारच बनावं किंवा फाईन आर्टला जावं अशी परिस्थिती आता नाहीये. लक्षात घ्या, चित्रकलेमध्ये क्षेत्र भरपूर आहे. म्हणजे माझ्याकडे आता आपला मला वाटतं अक्षय जाधव नावाचा एक आहे जो 5-6 वर्षापूर्वी होता की नाही, तर तो ॲनिमेटर बनलाय, चांगला ॲनिमेटर बनलाय. त्या ॲनिमेशनमध्ये रोज नवीन नवीन गोष्टी बनतायत, तयार होत आहेत. आमच्या वेळेला माया नावाचं एक नवीन सॉफ्टवेअर आलं होतं. आता AI वगैरे सगळं तुम्हाला बघत असाल तुम्ही इंस्टाला किंवा फेसबुकला, म्हणजे धुमाकूळ चालू आहे. कुठलाही अगदी एखादा जो मरण पावलेला अभिनेता आहे त्याच्या रूपामध्ये म्हणजे तो तरुणपणी कसा अभिनय करल अशा पद्धतीचं व्हिडिओ चित्रीकरण त्याला घेऊन सुद्धा करता येऊ शकतं. किंवा मोगले आझम किंवा हे जे ब्लॅक व्हाईट पिक्चर ते सगळे कलरमध्ये केले जात आहेत, पुन्हा प्रदर्शित होत आहेत. किंवा बघा आत्ताची नवीन गाणी तुम्ही बघितलं असेल, बरेच जण इंस्टाला आहेत, मला दिसत असतात, तर त्यामध्ये नवीन गाणी मोहम्मद रफी कसे गातील किंवा किशोर कुमार कसे गातील या पद्धतीनं ती पुन्हा रिकम्पोज करून पुन्हा ती तुम्हाला ऐकवली जात आहेत. म्हणजे ॲडव्हान्स इतकं कलेचं क्षेत्र सुद्धा इतकं ॲडव्हान्स व्हायला लागलं, इतकं विज्ञान त्याच्यामध्ये शिरलेलं आहे. तर त्यामध्ये तुमचा कोनसुला, तुमचा कागद हा कितपत तुम्ही त्यामध्ये हे करू शकणार आहे. हा मुळात तुमच्याकडे आर्ट आवश्यक आहे, तुमच्याकडे आर्टिस्टचं मन असणं गरजेचं आहे, पण त्याच्यासोबत तुम्हाला या भोवतालच्या परिस्थितीची जाणीव पण असली पाहिजे की मी चित्रकार म्हणजे मी चित्र चांगली काढतोय, मी चांगलं अक्षरलेखन करतोय, तर म्हणून मी साईनबोर्ड पेंटरच बनावं असं काही नाही. तुम्ही अतिशय चांगल्या एखाद्या गोष्टी त्यामध्ये आत्मसात करून घेऊ शकता, एखाद्या ॲनिमेशनचा कोर्स करू शकता, FX media जो आहे तो करू शकता, फाईन आर्टमध्ये एखाद्या चांगल्या कमर्शियली काम करून कमर्शियल आर्टिस्ट बनू शकता, एखादी ॲड एजन्सी काढू शकता, एखाद्या चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवर काम करू शकता. हे सगळं तुम्ही करू शकता, हे सगळं तुम्ही करा, हे सगळं करायला तुम्हाला चान्सेस आहेत. मी वारंवार सांगत असतो तसं पु ल देशपांडेंचं एक वाक्य आहे बघा की माणसानं पोटा पाण्याचा उद्योग खूप जिद्दीनं करावा, पण कुठल्या तरी कलेशी किंवा खेळाशी मैत्री जमवावी. खेळाशी का जमवावी ते यादव सर तुम्हाला सांगतीलच, पण कलेशी जमलेली मैत्री जी असते ती तुम्हाला म्हणजे तुम्ही पोटा पाण्याचा जो उद्योग करताय तो तुम्हाला जगवल, पण कलेशी जमलेली मैत्री आहे ती काय तुम्ही का जगायचं ते शिकवून जाईल. आता हा जो भाग आहे का जगायचं ते शिकवून जाईल. विचार करा, तुम्ही खूप कटकटीतनं व्यापातून असं घरी आलेला आहे, कुठल्याही दुसऱ्या कंपनीमध्ये एखाद्या अतिशय किचकट काम करताय किंवा खूप श्रमाचं काम करताय आणि घरी आलाय, घरी आल्यानंतर छानपैकी तुम्ही एक रेडिओ लावलाय किंवा मोबाईलवर एखादं गाणं लावले, ते गाण्याचे जे सूर ऐकू येतात तुम्हाला, त्याच्यासोबत तुम्ही गुणगुणायला लागतात, तर तुमचा तो सगळा दिवसभराचा जो शिणोट आहे तो सगळा निघून जातो. तुम्हाला काही रंग तुमचं घरामध्ये कोणी रंग आहे ते रंगाचे तुम्ही बघा, आता रंगपंचमी परवा होऊन गेली, नुसते रंग समोर बघितले तरी आपल्या मनाला चांगलं वाटतं, सगळे रंग एकत्र बघितले तरी मनाला छान वाटतं. हे का वाटतंय? तर आपल्याला आधीपासूनच मनामध्ये असं असतं की आपल्यामध्ये एक कलाकार असतोच, प्रत्येकामध्ये असतो, चिटणीस साहेबांमध्ये, पठाण सरांमध्ये, प्रत्येकामध्ये, यादव सरांमध्ये, यादव सर गाणं चांगलं म्हणतात. आता प्रत्येकामध्ये हा कलाकार असतो आणि तो कलाकार काय करत असतो, कधी कधी बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असतो.
तुम्ही बाकीचं कुठल्या उद्योग करू शकता, मी इतर कुठल्या गोष्टीवर सांगणार नाही, पण तुम्ही चित्रकलेमध्ये जे काही क्षेत्र आहे, ॲनिमेशन आहे, एपेक्स मीडिया आहे, यातले जे तंत्रज्ञान आहे, या तंत्रज्ञानाशी गट्टी जमवा. मुळात तुमची चित्रकला चांगली असेल तर तुम्ही त्याकडे नक्की यावा. फक्त एक गोष्ट मात्र करू नका, ज्याला आता अजिबात स्कोप नाही आहे, तो म्हणजे ATD, art teacher diploma. माझं म्हणजे मी अपघाताने या भागाकडे आलो. मी मेडिकलला होतो. मी मनोरंजन जगताप म्हणून आहेत, त्यांनी गौरीशंकर एज्युकेशन सोसायटी आत्ता सुरू केलेली आहे, पण पूर्वी एक धन्वंतरी नावाचं त्यांनी सोसायटी म्हणजे संस्था, शैक्षणिक संस्था सुरू केली होती आणि त्यामार्फत त्यांनी जे मेडिकल कॉलेज काढलं होतं त्यामध्ये डिप्लोमा म्हणजे आता 10वी नंतर डिप्लोमा, 10वी नंतर तसं मेडिकलचा डिप्लोमा करण्यासाठी म्हणून बऱ्याचशा मुलांची तिथं धाव घेतली गेली होती आणि ते बरेचसे मध्यम वर्गातले होते, माझ्यासारखे होते. त्यांना एक स्वप्न होतं की आपल्याला डॉक्टर बनायचं आहे. ते काही डॉक्टर बनले नाहीत, बरेचसे वेगवेगळ्या गोष्टीमध्ये करायला लागले, कारण त्याला पॅथीला राज्य शासनाची मान्यता नव्हती, केंद्र शासनाची होती. म्हणजे मी नेपाळीमध्ये गेलो तर नेपाळीमध्ये तो डॉक्टर मिळाला माझ्या पॅथीचा, जो कॅन्सरवर इलाज करत होता. पण माझ्या पॅथीच्या अतिशय हुशार मुलांना सुद्धा काहीतरी MLM, multi level marketing किंवा कुठेतरी पिगमी गोळा करणं किंवा अशा गोष्टी करायला लागल्या आणि त्यांना कुठेतरी हिंडायला लागलं. अशामध्ये मला कॉलेज सोडून घरात बसायला लागलं होतं. आणि तुम्हाला मी मगाशी सांगितलं तसं इंटरमिजिएटचा मला कसा उपयोग झाला ते सांगतो. मी माझ्या भिंतींवर काही चित्र काढली होती, त्यात एक मर्लिन मनरोचं मी एक चित्र काढलेलं होतं, जे चारकोलमध्ये काढलं होतं आणि खूप मोठं होतं, पूर्ण भिंत भरून ते चित्र काढलेलं होतं. आणि कन्याशाळेमध्ये माझी आई शिक्षिका होती, जी यवतेश्वरला ट्रीपसाठी म्हणून सगळे गेले होते. श्रावणी सहल असते ना चालत चालत, तशी कन्याशाळेची सहल गेली होती. आणि त्याच्याबरोबर मग बाकीचे शिक्षक सुद्धा घरी आले चहा पाण्यासाठी, सगळे जसे जातात तसे एकमेकांच्या घरी गेलो. आणि तसे आल्यानंतर त्यांनी त्यात जे चंद्रकांत ढाणे म्हणून सर होते कला शिक्षक कन्याशाळेचे, त्यांनी ते चित्र बघितलं, ते म्हणजे हे कोणी काढले? म्हणजे माझ्या मुलांनी काढले. काय करतो तू? काय नाही, काय करत नाही, कॉलेज बंद पडले त्याचं, घरी बसून असतो. ते माझ्याजवळ आले, मला म्हणले की एलिमेंटरी दिली आहे का? म्हटलं नाही दिली. इंटरमिजिएट नाही दिली. अरे इतकी चांगली ड्रॉइंग आहे, तू इंटरमिजिएट दिली नाहीस. म्हटलं नाही, मला कधी द्यायलाच मिळाली नाही. तर म्हटलं आत्ता देतोस का? म्हटलं मी इतकं आता कॉलेज बिलेज करून बसलोय, आता कसं करणार? म्हटलं दे आत्ता. मग मी बसलो, 200 मुली होत्या कन्याशाळेच्या आणि त्यात फक्त आम्ही दोघं मुलं होतो, एक सागर गायकवाड आणि मी. आणि आम्ही दोघांनी इंटरमिजिएट दिली, डायरेक्ट इंटरमिजिएट दिली. त्यामध्ये मी सेकंड क्लास म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या मार्कांनी पास झालो आणि तिथून माझा परत स्ट्रगल चालू झाला. नंतर मी पुण्यामध्ये हडपसरला एक हिंदी शाळेमध्ये काही दिवस काम केलं, पण तिथंही विना अनुदानित वगैरे असल्यामुळे मी ते काम सोडून दिलं. मला त्यावेळेला असं वाटायचं की आपण नाही करायचं असलं काम, म्हणजे जिथं पैसे मिळत नसतील तिथं काम करायचं नाही असं असतं ना तेव्हा डोक्यात. पण त्यानंतरचा जो स्ट्रगल होता 9 वर्षाचा, 10 वर्षाचा, हे करून जेव्हा परत मी लोकमंगलला जॉईन झालो, तर लोकमंगलमध्ये पण परत नंतर या गोष्टी सगळ्या करता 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 पण बाळांनो, जेव्हा तुम्ही ATD करता ना तेव्हा तुम्ही चित्रकला शिक्षक म्हणून लोकांसमोर जाता, तुम्हाला ते 6 वर्ष जी होती विनाअनुदानित तत्वावर काम केलेली ती फक्त एका गोष्टीमुळं करू शकलो, तो म्हणजे सर, म्हणजे जे काही 500 मुलं सर म्हणायचे आणि 500 मुलांचे जे काही आईवडील सर म्हणायचे, त्या सरमुळे उगाच छाती भरून जायची आणि त्यामुळे बरं वाटायचं, चांगलं वाटायचं आणि त्यामुळे मग काय नाही वाटायचं, कुठल्या गोष्टीचं वाईट वाटायचं नाही. अशा पद्धतीनं आपण काम करत गेलो. आणि पण एक मात्र आहे बरं का की ATD करू नका, ATD मध्ये आता स्कोप नाहीये, कारण कला शिक्षकांच्या जागा भरल्या जात नाही. त्याबद्दल साहेब तुम्हाला विशेष मार्गदर्शन करतीलच, सांगतीलच की कुठल्याही शिक्षण संस्थेमध्ये कला शिक्षकाच्या जागा भरल्या जात नाहीत, कला शिक्षक नसतोच, म्हणजे आपल्या शाळेमध्ये भरला तो म्हणजे माझेवर हे, पण कला शिक्षक नसतो. आणि आता तर काही संस्थांमध्ये अगदी अलिखित किंवा लिखित म्हणा अशा पद्धतीचे ठराव पण झाले आहेत की मग तुम्ही म्हणाल की माझ्याकडे आरक्षण आहे, मी मागासवर्गीय आहे किंवा काय आहे, तर तसंही नाही चालणार. विशिष्ट जातीला आपल्या संस्थेमध्ये प्रवेश दिला जाणार नाही अशा पद्धतीचे अलिखित ठराव किंवा लिखित ठराव बंद केबिनमध्ये तयार होत आहेत. आणि नंतर उद्या असं होऊ शकतं की शाहू फुले आंबेडकर यांची घटना काय जी काय असेल ती बाजूला ठेवून उद्या एखाद्या कार्यालयाच्या दारावर तुम्हाला बोर्ड दिसू शकतो की विशिष्ट जातीच्या लोकांना इथं नोकरी मिळणार नाही. तर हा भाग असू शकतो पुढं, यापुढं असंही भविष्य असू शकतं. तर तुम्ही असं गाफील राहू नका की मला हे सगळं मिळतंय. 20 वर्ष मी या संस्थेमध्ये काम करतोय, पण 20 वर्ष मी माझी गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी दरवर्षी काही ना काही मला नवीन करायला लागतं. हे चॅलेंज तुमच्यासाठी असणार आहे. 20 वर्ष मला गुणवत्ता सिद्ध करायला लागणार आहे रिटायरमेंट होईपर्यंत, आणि तुम्ही वारंवार तुम्हाला अपग्रेड होत राहायला लागणार आहे, स्वतःला अपडेट ठेवायला लागणार आहे आणि करायला लागणार आहे. तर या सगळ्या गोष्टी या चॅलेंजेस सोबत जगण्याची तयारी ठेवा आणि खूप छान पुढचं भविष्य आहे. मी 35व्या वर्षी सेटल झालो, 40व्या वर्षी सेटल झालो. तुम्हाला खूप लवकर साहेबांसारखे लोक आहेत, यादव सर आहेत, पठाण सर आहेत, आम्ही बोलवतोय, आम्ही सांगतोय. जे मला कॉलेजचे 4 वर्ष झाल्यानंतर जे मला कोणीतरी सांगितलं ते तुम्हाला 10वीला परीक्षा झाल्या झाल्या कोणतरी सांगतंय, ते सगळ्यात महत्वाची आणि मोठी गोष्ट आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि या बाबतीत कुठलीही मदत लागली तर आमच्या शिक्षकांना तुम्ही भेटू शकता, साहेबांना भेटू शकता. ते मी जसं सांगितलं तसं कला शिक्षकांची माझी शेवटची पिढी आहे ज्यांना नोकरी लागली, तशी कला शिक्षकांना नोकरी देणाऱ्यांची सुद्धा ती बहुतेक शेवटची पिढी असू शकते. साहेबांसारखे लोक म्हणजे उदार मनाची किंवा ह्याच्या अशा पद्धतीचे लोक पुढं असतीलच असंही सांगता येत नाही. त्यामुळं कला शिक्षक बनू नका, पण इतर कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही करिअर करा, तुम्हाला उज्ज्वल भवितव्य आहे आणि आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. कधी गरज लागली तर भेटा. ठीक आहे, सगळ्यांना ऑल the best. धन्यवाद.